माझ्या आयुष्यामध्ये नाटकाचं स्थान एका व्यक्तिगत वेगळ्या स्तरावर आहे. याचं कारण माझे कैलासवासी वडील हौशी कलाकार म्हणून त्या त्यावेळेला त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामगार विभागामध्ये आपली कलाकृती थोडी थोडकी दाखवण्याचा प्रयत्न केला. स्वाभाविक आहे, सरकारी नोकरी लागल्यावर नोकरी वाचली पाहिजे. कुठल्याही कामगार वस्तीत राहणाऱ्या माणसाला 3 मुलं अपत्य आपली असतील तर त्यांचा पूर्ण शिक्षणावरचा भार याची प्राथमिकता देताना कुठल्याही कुटुंबाची होणारी ओढताण या त्यांची सुद्धा झाली. Akhil Bhartiy Marathi Natya Parishad नाटककार कैलासवासी गोविंद बल्लाळ देवळ यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा पुरस्कार वितरण सोहळा, याला उपस्थित असलेले आपले उपाध्यक्ष उपक्रम श्री भाऊसाहेब भोईर, उपाध्यक्ष प्रशासन नरेश दरेकरजी, प्रमुख कार्यवाह अजित भुरेजी, कोषाध्यक्ष सतीश लोटकेजी, सहकार्यवाह सुनील ढगेजी, आपले विश्वस्त शशी प्रभूजी, दुसरे आमचे विश्वस्त मित्र अशोक हांडेजी, श्रीमती दीपा क्षीरसागरजी आणि ज्यांचा जीवन गौरव म्हणून या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत अशा लीनाताई कुलकर्णी आणि सुरेश साखळकरजी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, हे खरं आहे की Akhil Bhartiy Marathi Natya परिषदेच्या कार्यक्रमाला सांस्कृतिक मंत्री झाल्यावर मी पहिल्यांदा आलो आहे, पण हे खरं नाही की मी Akhil Bhartiy Marathi Natya परिषदेच्या सहकाऱ्यांबरोबर पहिल्यांदाच भेटलो आहे. याचं कारण या आधीसुद्धा आपण भेटलो आहोत, काही विषय घेऊन भेटलो आहोत, काही विषयांवर चर्चा केली आहे, मंत्री झाल्यानंतर सुद्धा केली आहे, मंत्री होण्याआधी सुद्धा केली आहे, आपली निवडणूक झाल्यानंतर सुद्धा केली आहे, निवडणुकीच्या आधी पण केली आहे, निवड योग्य झाली आहे.
आज मला अतिशय आनंद होतोय की आपण सगळे हा वार्षिक कार्यक्रम आणि ज्यामध्ये आपल्या सगळं 60 शाखा, त्या सर्व 60 शाखांचे प्रतिनिधी सुद्धा राज्यभरातून आपण आलेले आहात आणि खऱ्या अर्थाने या चळवळीला मदत, खतपाणी, सेवा देणारे कोणी हात असतील तर ते आज या सभागृहात माझ्या समोर बसलेले आपण सगळेजण आहात, म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत सुद्धा करतो. एक खूप मोठी परंपरा आपली आहे मराठी नाटकांची, नाट्य संस्कृतीची. केवळ प्रथा परंपरेमध्ये अडकून पडलेला हा सृजनशीलतेचा खेळ नाही आहे. नाटक म्हटलं तर कल्पकता, सृजनशीलतेचा आपण जो प्रयोग करतो, खेळ करतो, जो या ठिकाणी सादर करतो तोच आहे. पण आपल्या मराठी नाटकांची, मग ती हौशी असो, व्यावसायिक असो, अगदी पथनाट्य असो, या सगळ्यांचं विशेष आहे की आपल्या महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने आणि आपल्या नाट्य क्षेत्रातील भरीव काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील सगळ्याच लोकांनी याला एका प्रथा परंपरेच्या मर्यादेमध्येच सीमित ठेवलं नाही. याचे कालानुरूप आवश्यकतेनुसार समोर आलेलं आवाहन पेलून आपण त्यात नवनवीन प्रयोग करत गेलेलो आहोत. याला साचेबंद ठेवण्यामध्ये एक निर्माण होणारा प्रथा परंपरेचा गंध एवढ्या पुरताच त्याचं महत्त्व स्वतःच्या मनाशी बाळगून ठेवणारी आमची Akhil Bhartiy Marathi Natya Parishad नाही. यामध्ये काळानुरूप आवश्यकतेनुसार आणि आता तर मी म्हणेन माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून सुद्धा, कारण मी इथेच एक नाटक पाहिलं अजित, मी नाव चुकत नसेल तर आजीबाई जोरात, आणि त्यामध्ये सुद्धा सुरुवातीला आम्ही AIचा वापर करतो आहोत अशी घोषणा आणि त्याची सुरुवात आहे. आणि आहेच मुळी त्या दिवशी तर त्यांनी पुरुषोत्तम बेर्डेंचा आवाज तला संदेश हा त्या ठिकाणी, पुरुषोत्तम नाही, लक्ष्मीकांत बेर्डे, सॉरी, लक्ष्मीकांत बेर्डेंचा आवाज आणि तो सुद्धा आजच्या स्टेजवर इथे त्यांनी आणला. म्हणून आपण सातत्याने आपलं मूळ सोडलं नाही, पण प्रयोग करण्यावरचा आपला विश्वास घडू दिलेला नाही. आणि म्हणून मला आपली मराठी नाट्य संस्कृती या देशात सगळ्यात उजवी आणि नंबर 1ची नाट्य संस्कृती आहे याच्याबद्दल अभिमान आपल्या सगळ्यांनाच वाटतो. आणि मग आज जीवन गौरव ज्यावेळेला आपण देतो आहोत त्यावेळेला सुरेशजी असतील, नीनाताई असतील, या सगळ्यांनीच, मला त्याची कल्पना नाही, माझा आज अभ्यास नाही आहे, पण जेव्हा केव्हा पहिलं पाऊल या रंगमंचावर, त्याआधी तालमीत, त्याआधी आपल्या गल्लीत, घरात, चाळीत, वाडीत कुठेही असेल, जेव्हा ठेवलं असेल त्यावेळेला जी बांधलेली या मराठी नाट्य संस्कृतीशी घट्ट अशी जी आपली नाती आहेत ती अजूनपर्यंत आपण यशस्वीतेचं परमोच्च बिंदू गाठल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात असेल ते नातं आपलं तोडलेलं नाही. इतकी आपण ज्याला म्हणू आपुलकी या आपल्या मराठी नाट्य संस्कृतीमध्ये आहे. हेच काम आपापल्या ठिकाणी आपण सगळेच अतिशय प्रामाणिकतेने करतो. आणि म्हणून मग इतिहास सांगायला गेलो की आपण हे कधीच विसरत नाही, ते नाव म्हणजे विष्णुदास भावे आणि त्यांच्या स्वतःच्या मेहनतीतून, कर्तृत्वातून, कला कर्तृत्वातून निर्माण केलेलं 1800च्या दशकातलं सीता स्वयंवर हे आपल्याला त्या ठिकाणी त्यातनं झालेली सुरुवात ही आपण सोडू शकत नाही. 61 वर्ष झाली या पुरस्काराला, संस्थेला 100च्या वर 128. अशी कुठलीही नाट्य संस्कृती आहे जगात? मी कोणाला कमी दाखवत नाही, दाखवण्याचा माझा हेतू नाही, पण युरोपात गेल्यानंतर शेक्सपियरच्या गावाला घेऊन जाताना त्या गावातल्या त्या ठिकाणी अशोकजी एक छोटी नाटिका ते दाखवतात, चांगलं आहे, पण त्याच्या वेळेला आपल्यासारख्याच्या मनात हे नक्की येत असतं की अरे आपण सुद्धा विष्णुदास भावे असतील किंवा समकालीन त्या काळातल्यानी ज्यांनी नाट्यसंस्कृतीच्या या निर्मितीचा पाया रचला त्यांचं मूळ स्थान कधी पाहिलंय का?
त्या लेखकांचं स्थान कधी पाहिलंय का? आणि म्हणून आपल्या मुळाला न विसरता उद्याची झेप आपल्या या नाट्यसंस्कृतीची घेणं हा प्रवास आवश्यक. त्या प्रवासात काम करणारी संस्था म्हणजे Akhil Bhartiy Marathi Natya Parishad. कालच आचार्य अत्रेंचा स्मृतिदिन झाला. परवा आपले महाराष्ट्राचे भाई पु ल देशपांडे यांचा 25वा स्मृतिदिन झाला. आणि त्या दोघांचंही मराठी नाटक किंवा मराठी नाट्यसृष्टी, नाट्यनिर्मिती, नाट्यसंगीत, नाट्यसंहिता आणि नाटक कलाकार दोघांचं वेगवेगळ्या रूपाने म्हणतो मी, हे योगदान इतकं मोठं आहे. म्हणून आचार्य अत्रेजी नेहमी म्हणायचे, नाटक हे केवळ करमणुकीचं साधन नसून समाजासमोर आरसा दाखवणार आहे. आणि आचार्य अत्रेंच्या या वक्तव्याप्रमाणे पु ल देशपांडेजी नेहमी म्हणायचे, नाटक म्हणजे प्रेक्षकांशी थेट संवाद आहे. आणि मग या परंपरेमध्ये आपण संगीत नाट्य असो, बालनाट्य असो, त्या ठिकाणी व्यावसायिक असो, त्या ठिकाणी प्रायोगिक असो, त्या ठिकाणी एक नाट्यप्रयोग आपले पथपथावरील असोत, या सगळ्यांचा विचार करणारं एक सांस्कृतिक खातं, खातं म्हटलं तर बरं दिसत नाही, विभाग, कारण खाण्यासारखं असं काय नाही, त्याचा आनंद आहे. त्यामुळे सांस्कृतिक विभाग या सर्वच मग अभिनेता अभिनेत्री असतील, रंगकर्मी म्हणून त्यात काम करणारे अन्य घटक, अगदी नेपथ्य ते या ठिकाणी निर्माण होणारे लाईट इफेक्ट्स, साऊंड इफेक्ट्स, या सगळ्या विषयातल्या सगळ्या घटकांचा विचार करून आपण त्यांच्या पुरस्काराची सुद्धा योजना सांस्कृतिक कार्यविभाग म्हणून करतो. पण मला आनंद याचा आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद स्वतःहून दरवर्षी यातल्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून त्यात भरीव काम करणाऱ्याच्या योगदानाला पुरस्कृत करते. पुरस्कृत या अर्थाने म्हणतोय, पुरस्कार देते म्हणून. आणि या अर्थाने आम्हाला असं वाटतं आजचा सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वाटचालीतला मैलाचा दगड असावा असा दरवर्षीचा सोहळा आहे. या सोहळ्यांमधले आपण सगळे वारकरी हे त्या एका अर्थाने नटराजाच्या देवी सरस्वतीच्या पायांची सेवा करण्याच्या भूमिकेत काम करणार आहेत, म्हणून प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपण आपला रस्ता सोडला नाही. मी मनापासून त्या ठिकाणी भोईरजी तुमचे धन्यवाद देईन की खूप कमी मंच असे असतात हो की ज्यावर मंत्र्याने चांगलं काम केलंय, तुम्ही भरीव दिलाय असं म्हटलं जातं. पण तुम्ही ते मनापासून म्हणालात, कारण तुम्ही या सगळे, आपण सगळेच, अजित असेल, तुम्ही असाल, ढगेजी असतील, सगळेच, मी सगळ्यांचे नाव, अशोक तर आमचे जुने मित्र आहेत, याच्यातल्या अडीअडचणी, खाच खळगे, प्रतिकूल परिस्थिती प्रभूसाहेब जाणतो. त्यात सरकारी दरबारी असलेल्या अडीअडचणींनाही जाणतो, पण मला त्या मांडण्यासाठी मी इथे आलेलो नाही. माझ्या नाट्य संस्कृतीतलं काम करणाऱ्या या सर्व सेवकांच्या अडचणींवर रस्ता काढण्याच्या भूमिकेतनं मी इथे आलेलो आहे. आणि म्हणून मला त्या ठिकाणी म्हणायचं आहे, तुमच्यावर पडलेली टोळधाड ही येत्या महिन्यात दूर करण्याचं स्वाभाविक काम मी पूर्णपणे करीन, याच्याबद्दल दुमत नाही. आणि तो फार खर्चिक भाग पण नाही, मी काय फार उपकार करतो असं नाही, फक्त त्याची रचना करावी लागेल. आणि उपकाराची सरकारची भावनाही नाही, आपलेपणाचीच भावना आहे. ट्रान्सपोर्टच्या आपल्या ज्या व्हेकल्स आहेत त्याच्या निर्मितीमध्ये स्वाभाविक काही रचना आहेत आणि ट्रान्सपोर्टचे स्वतःचे काही नियम आहेत, याची सांगड घालण्याची आवश्यकता आहे. येत्या 15 दिवसातच संयुक्त बैठक आपण त्यातली घेऊ, त्यालाही गाडीला पुढे ढकलू. अजून एक प्रश्न जो तुम्ही मांडला नाही, माझ्याशी बोललात पण मांडला नाही, तो म्हणजे आमच्या गाड्या पार्क व्हायची व्यवस्था आहे. आणि म्हणून त्या सर्व विषयांमध्ये सुद्धा एक बैठक मी विभागाची घेतलीच आहे. मग मुंबईत पे अँड पार्क असेल किंवा कालिदासमध्ये मोकळी जागा असेल, या संदर्भातला जो विषय आहे, या कार्यक्रमासाठी पुढचा टप्पा मी थांबवला होता, तो आपण पुढचा टप्पा पूर्ण करून याच्या वाहनांच्या वाहनतळाची व्यवस्था हाही प्रश्न आपण मार्गी लावू. याबद्दल तुम्ही मनामध्ये शंका आणू नका. पूर्ण आश्वासन आहे, कारवाई आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. अजूनचे काही विषय आहेत आणि त्यामुळे आपल्या अनुदानाशी संबंधित आहेत, अनुदानाच्या SOPशी संबंधित आहेत.
10वा प्रयोग नाटकाचा झाल्यानंतर पात्रता ठरली तरी 25व्या प्रयोगापर्यंत पहिल्या 5च्या टप्प्याचं अनुदान येण्याची वाट पाहायला लागते. त्यामुळे माझा अभ्यास त्यातला पूर्ण झाला आहे. तुमच्याबरोबर बसून त्यातली गोड बातमी, अनुदानाला मिळायचा लागणारा वेळ कमी करणं आणि अनुदानातली आवश्यक रकमेतली वाढ करणं, ह्या दोन्ही गोड बातम्यांचा फक्त संकेत आज मी याच मंचावरून देतो. आपल्या आणि सर्व लोकांबरोबर बसून त्यातला मार्गही काढतो. माझ्या आयुष्यामध्ये नाटकाचं स्थान एका व्यक्तिगत वेगळ्या स्तरावर आहे. याचं कारण माझे कैलासवासी वडील हौशी कलाकार म्हणून त्या त्यावेळेला त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामगार विभागामध्ये आपली कलाकृती थोडी थोडकी दाखवण्याचा प्रयत्न केला. स्वाभाविक आहे, सरकारी नोकरी लागल्यावर नोकरी वाचली पाहिजे. कुठल्याही कामगार वस्तीत राहणाऱ्या माणसाला 3 मुलं अपत्य आपली असतील तर त्यांचा पूर्ण शिक्षणावरचा भार याची प्राथमिकता देताना कुठल्याही कुटुंबाची होणारी ओढताण या त्यांची सुद्धा झाली. मला हे जाणवायला अजित खूप वर्ष लागली. नाटकात प्रेम करणारा, काम करणारा, रस घेणारा आणि त्याच्यावर प्रती सहृदयी असणारे असे माझ्या वडिलांसारखे असंख्य लोक असतील, पण माझ्या वडिलांमुळे मला जाणवलं की आमची बहीण ज्या वेळेला पहिल्यांदा नोकरीला लागली आणि तिने नाटकाची तिकीटं पुढची त्यांना दिली, तेव्हा ते माझ्या आईशी बोलले, अरे 20 वर्षांनी नाट्यगृहात चाललो पहिल्या रांगेत. मग मी त्यांना विचारलं, असं काय झालं? म्हणाले, त्यावेळेच्या धावपळीत तुमच्या शिक्षणामध्ये पैसे वाचवायचे तर नाटकाचं तिकिटाचेही पैसे खर्च नको म्हणून 20 वर्ष स्वतःची आवड मारणारे असे कित्येक लोक असतील. माझं वडील एक मी उदाहरण सांगितलं. आणि म्हणून येत्या काही काळामध्ये आपली नाट्य संस्कृतीची प्रथा परंपरा, त्याची वाटचाल आणि त्याच्या रसिकांमध्ये अंतर पडू नये आणि ते अंतर जर तिकिटांच्या बाबतीतलं असेल तर ते तालुका स्तरावर घेऊन जाण्यासाठी सुद्धा योजना करण्याची मानसिकता, तो प्रश्न सोडवून आम्ही निर्णय करू पाहतो. आपण सगळे मिळून त्याचा उपभोग रसिकांपर्यंत पोहोचवण्याची एक व्यापक भूमिका घेऊया आणि अंतर कमी करण्याचं काम करूया आणि हे सगळं काम सहभागितेतून करूया. कारण हे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्याही नेतृत्वात मराठी रसिकांचं, मराठी मनाचं, मराठी संस्कृतीचं पूर्ण जतन, संवर्धन, प्रचार प्रसार आणि आपुलकेपणाने वागणारी आहे. शेवटची लाईन सांगायची झाली तर विरोधकांनी रोज ह्यांचा मराठीशी संबंध काय असा म्हटला तरी तो काही नाटकांमध्ये सुरुवातीच्या असलेला आवाजवी डायलॉग एवढाच आहे. प्रत्यक्ष संबंध हृदयाचा आहे, सरकारचा आहे, तो यापुढेही राहील एवढा आश्वस्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.